रस घेतो, त्याचं काय चिन्ह आहे? आपण घेतो कशासाठी घेतो? काही काही तर सिस्टम आहे. आम्हाला ब्रेड नाही चालत, आम्हाला ते नाही चालत, आम्हाला हे नाही चालत, आम्हाला शुद्ध पवित्र सेवकाने केलेला भाकर त्यांच्या स्वतःच्या हाताने केलेली आवडते. हे सिद्धांत आहेत काही काही जणांचे. हालेलुया. पण त्याचा अर्थ काय आहे की जसं येशू त्या गव्हासारखा एक जाऊन मेला आणि त्याच्यातून आज आपण कित्येक गहू निर्माण झालो, तसं आपण आपल्या जीवनामध्ये जोपर्यंत त्या गव्हासारखा येशू जसा मेला तसं आपण पण मरत नाही, आपल्या कुटुंबामधून पण ते गहू निर्माण होणार नाही.
Praise the Lord. Hallelujah. Amen.
प्रभू भोजन भाकर द्राक्षरस घेतो. काही काही लोक, पाळक लोक सांगतात की मी स्वतः हाताने बनवतो, मी लेडीच्या हाताने बनवत नाही. त्याचा अर्थ तर काय आहे बनवताना आणि घेताना? काही काही जण उपवास करून घेतात, चांगली गोष्ट आहे, पण प्रभूचं वचन काय सांगतंय, त्याचा दाना जो आहे, ते दाना जो आपण खातो तो कुणीतर मेलेला आहे, त्याच्यामुळे आपण त्याच्या स्मरणात करतो.
Praise the Lord.
तर स्मरणाचा अर्थ काय आहे की जसं माझा प्रभू मेला आणि आज मी त्या गावामध्ये सामील झालो, आज मी मरतो, माझ्यानंतर अजून लोक उठले पाहिजे, जिवंत झाले पाहिजे.
Amen. Praise the Lord.
मी मेलो तर माझ्यामधून अजून गहू निर्माण होते.
Praise the Lord. Hallelujah.
प्रभू येशू एक प्रार्थना शिकवत होता. शास्त्री, परुषी, यहुदी लोक असताना प्रभू काय म्हणायचा, प्रार्थना करा, पीक एवढं आलेलं आहे पण काम करी नाही.
काम करीत.
तिथे काही काम करी नव्हते का? झगे घालणारे यहुदी होते, झगे घालणारे शास्त्री होते, झगे घालणारे परुषी होते, येशूचे शिष्य होते. तरी प्रभू का म्हणत होता की एवढं पीक आलंय पण काम करी नाही. कोणते काम करी? हालेलुया. लक्ष देऊन ऐका, सुंदर वचन आहे. प्रभू येशू त्यावेळेस शास्त्री लोक, परीशी लोक जे अब्रामाचे संतान होते, दहा आज्ञाचं पालन करणारे होते. दहा आज्ञा जी देवानं त्याला दिलेली होतं, ते काटेकोरपणे शब्बात शनिवार पाळणारे होते, दान देणारे होते, दशमांश देणारे होते, शब्बात दिवशी कोणतेही काम न करणारे होते. एवढे पवित्र होते त्यांच्या हिशोबानं. पण तरी प्रभू तिथं म्हणत आहे की पीक एवढं आलंय पण काम करी नाहीत. ते काम करी कोणते? योहान बारा चोवीस आणि पंचवीस मध्ये तो गव्हाचा दाना जोपर्यंत मरत नाही तोपर्यंत त्याच्यामधून पीक येणार नाही. म्हणून प्रभू येशू म्हणत होता की अशा काम करायची गरज आहे आज देवाच्या राज्याला, जे स्वतःसाठी, स्वइच्छासाठी, गाडीसाठी, कारसाठी, बंगल्यासाठी, स्वतःचा पैसा कमवण्यासाठी मरत नाही तोपर्यंत त्यांच्यामधून ते गहू निघणार नाहीत.
The Lord. Amen.
Hallelujah. अशा मजदुरासाठी प्रार्थना आज आपल्याला करायची आहे की देवा असे चांगले सेवक निर्माण कर.
Hallelujah.
करताय का प्रार्थना? आज आपलं जबाबदारी आहे मंडळी म्हणून.
Praise the Lord. Amen.
एक चर्च म्हणून देवा येशूच्या बॉडीची जी आपण भाकर घेतो, कराराची घोषणा करतो की येशू येणार आहे, तर त्या करारामध्ये आपण विश्वासयोग्य राहतो का? प्रभू येशू तिथं प्रार्थना करत आहे आणि सांगत आहे की तुम्ही प्रार्थना करा, पीक एवढं आलेलं आहे पण एक पण स्वसाठी मेलेला नाही, मग माझे लोक कसे वाचते? जोपर्यंत हा व्यक्ती स्वसाठी मरत नाही, स्व इच्छा याच्या मरत नाही, तोपर्यंत तो एकटाच राहील. म्हणून एक.